NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा बसस्टँड ते भाऊ तात्या पेट्रोल पंप रस्त्यावर सुरक्षा उपायांची मागणी. शहादा शहरात पवित्र अस्थीकलश संदेश यात्रेचे आयोजन. रस्त्याच्या कामावरून स्थानिक शेतकऱ्यांचा आक्षेप, प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. विसरवाडी येथे ट्रॅक्टर कार अपघात, महिला गंभीर जखमी. शिवजयंतीनिमित्त रक्तदान शिबिरात 111 दात्यांनी दिले रक्तदान. शहादा येथील लाडकोरबाई शाळेत शिवजयंती उत्साहात साजरी. इस्माईल दगू जनसेवा फाउंडेशनतर्फे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. आता सविस्तर बातम्या. शहादा बसस्टँड ते भाऊ तात्या पेट्रोल पंप हा रस्ता अत्यंत वर्दळीचा असून अपघातांचे प्रमाण वाढले आहे. या रस्त्यावर गतिरोधक बसवणे, अतिक्रमण हटवणे, CCTV कॅमेरे कार्यान्वित करणे आणि पथदिवे बसवण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाल्याने वाहतुकीस अडथळे निर्माण होत आहेत. नुकत्याच घडलेल्या अपघातात 2 निष्पाप नागरिकांना जीव गमवावा लागल्याने त्वरित उपाययोजना करण्याची गरज असल्याचे निवेदन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या तर्फे देण्यात आले आहे. या मागण्यांसाठी जिल्हाध्यक्ष ND Patil, प्रदेश संघटक सचिव शांतीलाल साडी, सामाजिक न्याय विभागाचे आत्माराम नगराडे आदींसह अनेक कार्यकर्त्यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिले. सदर निवेदन जिल्हाधिकाऱ्यांसह PWD आणि पोलीस प्रशासनाकडेही पाठवण्यात आले असून 8 दिवसात कारवाई न झाल्यास मोठ्या आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार निवेदन दिलं आहे की 3 दिवसापूर्वी डोंगरगाव रोडवर जी काही दुःखद घटना घडली त्या ठिकाणी 3 निष्पाप जीवांचा बळी गेला. आई आणि मुलगा यांचा त्या ठिकाणी करुण अंत झालेला आहे. तर सदर घटना कशामुळे घडली जर आपण विचार केला तर या रस्त्यावर चालणारी ट्रॅफिक या ठिकाणी भरधाव वेगाने वाहनं जात असतात, कुठल्याही प्रकारचं रोधक नसल्यामुळे त्या ठिकाणी दर 2-3 दिवसाआड अपघात होत असतात, लोक जखमी होत आहेत, वाहनांचंही नुकसान होत आहेत. तर या विषयावर आम्ही माननीय प्रांत साहेबांना निवेदन दिलं की तात्काळ त्या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात यावे. त्याच पद्धतीने रस्त्याच्या आजूबाजूला जे काही अतिक्रमण झालेलं आहे, बेशिस्त अशी वाहनांची पार्किंग होते, त्या प्रश्नावर सुद्धा त्या ठिकाणी ताबडतोब उपाययोजना कराव्यात. तसंच घंटा मंदिर ते भाऊ तात्या पेट्रोल पंप या ठिकाणी पथदिवे नसल्यामुळे रात्रीच्या वेळेस त्या ठिकाणी अंधार असतं, महिला असतील त्या ठिकाणी विद्यार्थी असतील, एक रात्रीच्या वेळी असुरक्षिततेची भावना असते, त्यामुळे तात्काळ त्या ठिकाणी सुद्धा लाईट बसवण्यात यावे. तसंच जे काही शहरात बंद पडलेले CCTV आहेत ते CCTV चालू करण्यात यावे आणि CCTVची संख्या वाढवण्यात यावी असं सुद्धा आम्ही निवेदनात म्हटलं आहे. त्याच पद्धतीने भाऊ तात्या पेट्रोल पंपाजवळ असणाऱ्या चौफुलीवर जो काय हायमास्ट लाईट आहे तो अनेक दिवसापासून बंद अवस्थेमध्ये, त्या ठिकाणी रात्रीच्या वेळी अंधारामध्ये कुठे फाकावं आणि कुठे जावं ते समजत नाही. रस्त्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला अतिक्रमण झाल्यामुळे रस्ता ओलांडत असताना सुद्धा त्या ठिकाणी अपघात झालेले आहेत, अनेक निष्पाप लोकांचा त्या ठिकाणी बळी गेलेला आहे. अशा सर्व प्रश्नांबाबत आम्ही शासनाला जागं केलेलं आहे आणि लवकरात लवकर या प्रश्नांची सोडवणूक व्हावी अशी आम्ही प्रशासनाला विनंती केलेली आहे. जर येत्या 8 दिवसामध्ये या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर आमच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यातर्फे मोठ्या प्रमाणावर जनआंदोलन उभं केलं जाईल या ठिकाणी, अशी माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे.
Bureau report, NDT news. पवित्र अस्थिकलश संदेश यात्रेचे 19 फेब्रुवारी रोजी शहरात आगमन झाले. पंचशील कॉलनी येथे यात्रेचे स्वागत करून शोभायात्रा आणि अस्थिकलश दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. धम्मरथ मिरवणूक dondaicha रोड येथील पंचशील कॉलनीपासून संविधान चौक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, सावित्रीबाई व महात्मा ज्योतिबा फुले स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मार्गे आंबेडकर चौकापर्यंत काढण्यात आली. या प्रसंगी तालुक्यातील उपासक उपासिकांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून आपल्या कुटुंबासह उपस्थिती लावली. Bureau report, NDT news. Navapur तालुक्यातील नांदवण शिवारात गट नंबर 70 मधील जमिनी संदर्भात वाद निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिक आणि सत्यशोधक शेतकरी सभा अध्यक्ष RT Gavit यांनी आरोप केला आहे की पोलिसांच्या धाक दाखवून अतिरिक्त रस्त्याचे बेकायदेशीर काम सुरू आहे. संबंधित रस्ता MIDC आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडून नवापूर नगर परिषदेच्या हद्दीतून मंजूर करण्यात आला असला तरी शेतकऱ्यांना कोणतीही पूर्वसूचना न देता 24 मीटर रुंदीकरणाचा प्रस्ताव पारित करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. गावित यांनी या संदर्भात संबंधित विभाग आणि तहसील प्रशासनाशी वेळोवेळी चर्चा करून अनियमिततेबाबत निदर्शनास आणले होते. मात्र तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाच्या मदतीने चुकीच्या पद्धतीने काम सुरू असल्याचा आरोप करत स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. जर प्रशासनाने वेळीच दखल घेतली नाही तर संबंधित अधिकाऱ्यांवर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होईपर्यंत सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने बेमुदत उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे.
नॅशनल हायवेसाठी एक इंच इंचाची भरपाई दिली आणि इथे 24 मीटरचं तुम्ही फुकटचं घेताय. विभागाने 3 किलोमीटरची परवानगी दिली, ते काम पूर्ण झालं. त्याच्यानंतर 575 मीटरची परवानगी दिली, ते काम सुद्धा पूर्ण झालेलं आहे. आणि हे जे काम चालू आहे, एक्स्ट्रा काम चालू आहे, ही समोर कंपनी आलेली आहे, त्या कंपनीच्या दबावाखाली हे तहसीलदार आणि PSI साहेब आदिवासी दबाव टाकून हे रस्ता खोदतायत आणि 24 मीटरचं अधिग्रहण करतायत. या शेतकऱ्यांची 2 एकर जमीन विना मोबदला घेत आहेत. हे सत्यशोधक शेतकरी सभा सहन करणार नाही. आम्हाला लाठीचार्ज हवा, आम्हाला उचलत जेलमध्ये टाको, काय करो, पण आम्ही न्यायाच्या बाजूने, या आदिवासींच्या बाजूने उभे राहणार आहोत. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत लढा हा चालूच राहील. हे बेकायदेशीर काम सुरू आहे, बेकायदेशीर जबरदस्तीने चालू आहे कंपनीच्या फायद्यासाठी. आदिवासींना मारण्याचं काम चालू आहे आणि त्याला जबाबदार आहे इथले तहसीलदार आणि इथले PSI साहेब नवापूरचे. हे जबरदस्तीने ते काम सुरू केलं आहे आणि आदिवासीवर दबाव टाकतायत आणि आता आम्हाला अटक करण्यासाठी ते जात आहेत.
Bureau report, NDT news. Visarwadi गावानजीक उड्डाण पुलाजवळ सोमवारी रात्री 8च्या सुमारास स्विफ्ट कार आणि उसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीचा अपघात झाला. या भीषण अपघातात कारमधील भारतीबाई चंदुलाल सोनवणे या गंभीर जखमी झाल्या असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. त्यांच्या पतीला किरकोळ मार लागली आहे. धुळे येथून गुजरातमधील कामरेजकडे जात असताना त्यांच्या स्विफ्ट कारने रिफ्लेक्टर नसलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला मागून धडक दिली. घटनेनंतर त्यांना मोफत रुग्णवाहिकेच्या मदतीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने भारतीबाई सोनवणे यांना nandurbar जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. अपघातानंतर विसरवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली. Bureau report, NDT news. शिवजयंतीनिमित्त शिवव्याख्यानमाला समिती, शिवस्मारक बहुउद्देशीय समिती व समस्त शिवप्रेमी यांच्या वतीने शिवतीर्थ येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात 111 दात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. शिबिराचे उद्घाटन अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या हस्ते झाले. समितीच्या पदाधिकाऱ्यांसह शिवप्रेमींच्या सहकार्याने हा उपक्रम यशस्वी झाला. Bureau report, NDT news. Ladkorbai प्राथमिक व माध्यमिक शाळेत शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी किल्ले तयार करून आणि सुंदर चित्रे रेखाटून शिवरायांना अभिवादन केले. यावेळी सर्व शिक्षक, विद्यार्थी व अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, NDT news. Ismail Dagu Janseva फाउंडेशनतर्फे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. नाट्य मंदिरात महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास nandurbar विभागीय पोलीस उपअधीक्षक संजय महाजन यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर मतिमंद शाळेतील विद्यार्थ्यांना मिठाई व खाऊ वाटप करण्यात आले. दरवर्षी अशीच शिवजयंती साजरी करण्याचा निर्धार फाउंडेशनचे अध्यक्ष एजाज बागवान यांनी व्यक्त केला. Bureau report, NDT news.